आज आपण गाडीतून निघणाऱ्या धुराचे शुद्धीकरण करणार आहोत. त्यासाठी आम्ही हेप्पा उपकरण वापरले आहे. ह्या याचा पहिला थर आहे कापूस, दुसरा कोळसा आणि तिसरा जाळी. आता यातून आपण धूर बाहेर सोडला की इकडून इकडून धूर शुद्ध होऊन बाहेर निघतो. त्यासाठी आपण इथून धूर सोडायचा आणि धुराच्या फोर्सने शुद्ध होऊन धूर बाहेर निघतो. त्यामुळे हवेत हवेत धुराचे प्रदूषण होत नाही. त्यामुळे असे प्रत्येक जण प्रत्येक जणांनी केले तर हवेत हवेत धुराचे प्रदूषण होत नाही. गाडीतून निघणाऱ्या धुराचे असे प्रदूषण केव्हा कधीही कुठेही केले जात नाही.
इथे आपण धूर दाखवण्यासाठी धूपचा वापर करत आहोत.
इकडून धूर धूर धुराची शुद्धी करून धूर बाहेर येत आहे शुद्ध होऊन. त्यासाठी आपण हेप्पा हे उपकरण वापरले आहे. Thank you.
The smoke is filtered in this way and we get a purified air.